कोविड या महाभयंकर महामारीच्या काळात आपली जनताच आपले कुटुंब समजून लोकप्रतिनिधी या नात्याने त्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून प्रत्यक्षात जनसेवा करणारे पारनेर तालुक्यातील आमदार निलेश लंके यांनी सुरू केलेल्या 1000 बेडचे कोविड सेंटरमधून हजारो रुग्ण कोरोनामुक्त झाले. यात आमदार निलेश लंके यांनी स्वतः या सेंटरमध्ये मुक्काम ठोकून सर्वांची घेतलेली काळजी आणि त्यांना मिळालेली डॉक्टर्सच्या टीमची साथ अत्यंत मोलाची होती. या टीममध्ये नाशिक आडगाव येथील डॉक्टर अमित शिंपी यांचाही सहभाग होता. या सर्व टीमचे आमदार निलेश लंके यांनी कौतुक करत आभार मानले आहे. कोरोनाची लागण झाल्यानंतर जिथे कुटुंबातील सदस्य देखील रुग्णांच्या जवळ जाणे टाळत होते, तिथे पारनेर तालुक्याचे आमदार निलेश लंके यांनी शरद पवार कोविड सेंटरमध्ये रात्रंदिवस रुग्णसेवा केली आहे. स्वतः जातीने प्रत्येक रुग्णांची चौकशी करत त्यांच्यावरून मायेचा हात फिरवत असंख्य नागरिकांना त्यांनी दिलासा दिला आहे. या कामी त्यांना राज्यातील विविध विभागातील डॉक्टर्सची देखील साथ लाभली असून नाशिक येथील आडगाव परिसरातील डॉक्टर अमित शिंपी व त्यांच्या टीमने देखील सुमारे 16 दिवस या कोविड सेंटरमध्ये आपली सेवा दिली आहे. त्यामुळे या ठिकाणाहून हजारो रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतले आहे. या सर्व टीमचे आमदार निलेश लंके यांनी कौतुक करत आभार मानले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मैं doctor Amit Shimpi, nice care expert, doctor Vishwaroop Roy की टीम से। आज हम अहमदनगर के कोविड सेंटर में है। नीलेश लंके जी के नेतृत्व में हम यहाँ पे पेशेंट ट्रीट कर रहे हैं। मेरे पास ये रोहिणी वाळुंज करके पेशेंट आई थी 6 दिन पहले। उनका HRCT score 7 था। ये उनका रिपोर्ट है। इन्होंने ऑलरेडी फेबीफ्लू और बहुत सारी मेडिसिन लेके यहाँ पे आई थी। यहाँ पे जब आई थी तो उनका ऑक्सीजन सैचुरेशन बिलो 80 जा रहा था, बहुत सीवियर वीकनेस था और भी फीवर था, कॉम्प्लिकेशन थे। तो हम जानते हैं आज वो कैसे है और पहले दिन कैसे थे। पहिल्या दिवशी कसे होते तुम्ही ते सांगा।
मैं बहुत ये हो रही थी, मेरे को बहुत वीकनेस था, बुखार था और मैं अभी खांसी बीसी सब कुछ था।
बुखार, खांसी,
अभी मैं इधर आके वो फल बिल खा के सब अच्छा हो गया।
नारियल पानी पिया,
नारियल पानी पिया, संतरा खाया और तरबूज, अदरक, लौंग सबका वो काढ़ा बीड़ा पी के अच्छा हो गया।
अदरक का।
बिल्कुल ठीक हो आप?
अभी बिल्कुल ठीक हो गया। अभी घर जाने का <laughs> इंतज़ार कर रहे हैं।
डर तो नहीं लगता है?
नहीं डर रहे।
हमने मास्क पहना आपसे मिलने के लिए,
मैं मास्क भी कुछ नहीं पहना है।
हम कुछ दूरी रखते थे आपसे।
नहीं।
यहाँ रह के कैसा लगा आपको?
अच्छा लगा है।
अभी ज़िंदगी में वापस कभी टेस्ट करेंगे क्या?
बहुत अच्छा, हाँ।
कोरोना का टेस्ट करेंगे?
हाँ, नहीं, नहीं करेगा, नहीं करेगा।
सर्दी खांसी बुखार हो तो? अभी आप पर्सनली उनका इंटरव्यू ले सकते हैं। उन्होंने बहुत सारे मेडिसिन खाए थे, लाइक फेबीफ्लू, डेक्सा मिथासोन और रेमडेसिविर भी दिए थे पहले उनको।
तो बेसिकली क्या ट्रीटमेंट आप जो देते हो क्या था?
कुछ हम जो नेचुरोपैथी ट्रीटमेंट देते हैं उसमें डॉक्टर विश्वरूप रॉय चौधरी का 3 स्टेप फ्लूइड डाइट होता है। उसमें फर्स्ट डे हम लिक्विड डाइट देते हैं, सेकेंड डे फ्लूइड डाइट देते हैं और थर्ड डे सॉलिड डाइट देते हैं। उसमें मैक्सिमम नारियल पानी, फ्रूट, सिट्रस फ्रूट जूस, हल्दी, अदरक और ऐसे वो दे के हम उपचार करते हैं। नेचुरल मिनरल वाटर बोले तो क्या है, coconut water is a natural mineral water made by God.
तो ये कितनी बार आप उनको प्रोवाइड करते हैं दिन में, क्या डोजेस रहते हैं sir?
उससे According to their body mass index, जितना उसका वेट है, समझो हमारे पहलवान है उनका वेट है 90 kg, तो 9 glass of coconut water and 9 glass of citrus fruit juice उनको दिन में देते हैं। उसके साथ साथ हल्दी, कच्ची हल्दी, अदरक वो भी देते हैं। और उससे 3 दिन में ही पेशेंट कितना भी सीवियर हो ठीक होता है। और in case of any emergency आती है, जैसे SpO2 वालों के लिए ब्रेथलेसनेस आया तो उनको हमने प्रोन वेंटिलेशन दिया और उसके मुंह के सामने फ़ैन लगाया। वो प्रोसेस भी हम आपको दिखाएंगे कैसे रिवाइव किया है।
दिखाया उन्होंने बताया।
लगभग 30 to 40% patients का ब्रीदिंग इशू है, जिस पे हमने प्रोन वेंटिलेशन का प्रयोग किया है
20
हाँ हाँ।
और उनको काफ़ी उसमें आराम मिला है, रिलीफ मिला है उस।
और ये कितनी देर में उनका ऑक्सीजन सेचुरेशन बढ़ जाता है?
लगभग 30 to 60 minute के आसपास उनका 20% अराउंड ये सैचुरेशन लेवल बढ़ता है।
आपका नाम बता दीजिए, फिर मैं आगे।
मैं नाइस एक्सपर्ट संतोष सरकाले, डॉक्टर विश्वरूप रॉय चौधरी साहब के टीम से।
सर आप क्या देखते हैं?
मैं इन्हीं की टीम में हूँ। बस जितने भी क्रिटिकल केसेस है और जो भी पेशेंट्स एडमिट होते हैं उन सबका पूरा डेली जो रूटीन है और किस तरह से उनको ट्रीटमेंट देना है।
हाँ
मेन बात मुझे आपको ये बतानी थी कि हम लोग कभी भी मास्क नहीं पहनते हैं, हम कोई सोशल डिस्टेंसिंग का पालन नहीं करते, हम कोई सैनिटाइजर्स यूज़ नहीं करते।
हाँ हाँ
जितना भी टीवी में दिखाया गया है, जितना भी मीडिया में दिखाया गया है, जिस तरह से जो डर बनाया गया है वो हम सबसे पहले पेशेंट के दिमाग से हटाते हैं। हम उससे मिल के उसके गले में हाथ डाल के उसको बोलते हैं ना, एक तरह से दिमाग से उसे सबसे पहले ठीक करते हैं। 50% तो पेशेंट ऐसे ही ठीक हो जाता है। उसके बाद हमारा जो ट्रीटमेंट होता है, अगर उसको बुखार आ रहा है तो हम लिक्विड डाइट देते हैं।
नमस्कार, मी निलेश लंके. तुम्ही पाहिलं असेल की कोरोनाच्या महामारीमध्ये आपण 14 एप्रिल रोजी आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर या नावाने हे कोविड सेंटर सुरू केलं. त्या कोविड सेंटरच्या माध्यमातून इतका चांगला रिझल्ट मिळाला. आपण आजपर्यंत 7600 लोक या कोविड सेंटरमधून डिस्चार्ज केले. पण हे कोविड सेंटर चालू करीत असताना या ठिकाणी प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळ्या पद्धतीने उपचार पद्धती करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आयुर्वेदाचा वापर केला, नैसर्गिक उपचार पद्धतीसुद्धा या ठिकाणी केली, म्हणजे होमिओपॅथी केल्या, सगळ्या पद्धतीच्या उपाययोजना करून आपण फक्त आपला मकसद एकच होता की पेशंट लवकरात लवकर बरा झाला पाहिजे, प्रत्येकाला लवकरात लवकर रिलीफ मिळाली पाहिजे, लवकरात लवकर घरी पोचला पाहिजे. याच धर्तीवर आपण नैसर्गिक उपचार पद्धती डॉक्टर विश्वरूप रॉय चौधरी आणि यांची टीम, या टीमने या आपल्या आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिरामध्ये इतकं चांगलं काम केलं. एक मागच्या 8 दिवसापूर्वी आपण एक 50 लोकांची टीम त्या ठिकाणी डिस्चार्ज केली. आत्ता सध्यासुद्धा आपण 72 लोकांना या ठिकाणी डिस्चार्ज करतो. पण या 72 आणि 50 या लोकांवर फक्त नैसर्गिक उपचार पद्धती, म्हणजे जर सी व्हिटॅमिनची गोळी देतो आपण त्यावेळेस त्याला गोळी सी व्हिटॅमिनची न देता त्याला संत्री द्यायची, म्हणजे अशा पद्धतीची ही उपचार पद्धती, म्हणजे फळं त्या ठिकाणी हेच औषध असे या ठिकाणी जर एखाद्याचं टेम्परेचर आलं तर त्याला नारळ पाणी द्यायचं, संत्र्याचा ज्यूस द्यायचा, अशा पद्धतीने ही उपचार पद्धती आणि ह्या टीमने इतकं चांगलं काम केलं. आज आपण यशस्वीरित्या 72 रुग्णांना या उपचार पद्धतीतून आपण त्या ठिकाणी डिस्चार्ज करीत आहे. या ठिकाणी सुद्धा काही पेशंट आपले 20 स्कोरवाले पेशंटसुद्धा आपण त्या ठिकाणी त्याच्या उपचार देऊन त्याला आज व्यवस्थितरित्या तो घरी जात आहे. 17 स्कोरवाले पेशंट असो, 15 स्कोरवाले असो, 16 स्कोरवाले, म्हणजे ज्यांची ऑक्सिजन लेवल कमी, एक तर पेशंट आमचं टेमकर पेशंट होतं, त्याची ऑक्सिजन लेवल 35वर आली होती, बरोबर आहे ना? 35वर ऑक्सिजन लेवल आल्यानंतर सुद्धा ते पेशंट आज व्यवस्थितरित्या आपण त्याला त्याच्या घरी पाठवत आहे. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धती उपचार या ठिकाणी नैसर्गिक उपचार पद्धतीतून या सर्व टीमनी काम केलं आणि यांना खास करून धन्यवाद देतो की काम कसं करावं, रुग्णांची सेवा कशी करावी या माझ्या सहकाऱ्यांकडून शिकलं पाहिजे. या विश्वरूप रॉय चौधरी यांच्या या टीममध्ये आमचे अविनाशराव साबरे राहुरीचे आहेत, आपले नगर जिल्ह्यातले, डॉक्टर सुरेश गरड म्हणून लातूरचे, श्रीमती सीमा माणिक कोत मुंबईचे आहेत, श्रीमती चित्रा जैन पुण्याचे आहेत, अशोक अदक पुण्याचे आहेत, संतोषराव सरकाले पुण्याचे आहेत, श्रीमती वैष्णवी वाळुंज पुण्याचे आहेत, प्रतीक जोशी इंदोरचे आहेत, अमित शिंपी नाशिक आणि शिवाजी कुलाळ शिरूर ही सर्व टीम आणि अजून आमचे काही सहकार्य इतकं चांगलं काम केलं. खरं तुम्ही सेवाभावी वृत्तीने काम केलं आणि आमच्या या रुग्णांना आधार देण्याचं काम केलं, त्याबद्दल मी माझ्या मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीने, आमच्या सर्व रुग्णांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो. पण जोपर्यंत या कोरोनाला आपण हद्दपार करीत नाही तोपर्यंत तुम्ही अशाच पद्धतीने उपचार पद्धतीसुद्धा सुरू ठेवून आम्हाला ज्या ज्या पेशंटला नैसर्गिक उपचाराद्वारे त्यांना व्यवस्थित करायचे, त्याला त्याच्यावर उपचार द्यायचा आहे, अशा पेशंटसाठी, रुग्णांसाठी तुमची ही टीम अशीच रेग्युलर सुरू ठेवा अशी मी तुम्हाला आणि तुमच्या या सर्व टीमला विनंती करतो. आणि तुमच्या हातून जी आजपर्यंत समाजाची सेवा घडली अशी सेवा पुढील काळात सुद्धा घडो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. तो थांबतो.